नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. हाय रोजच्या सारखा आपला चालू आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाचा बेत. बेतच म्हणायचं आपलं साधं जरी जेवण असलं तरी. बरं आज ऊन ना ऊन खाल्लं तिकडे रानात. आता ते बायडा काकूनच दिलेली चार वांगी चिरले ती त्याची आमटी केली या. भाकरी चार करायच्या, चपाती आहे त्या. भूक नाही आता काय, तिकडून आल्यावर ना चार वाजता जेवण केलं तर त्यामुळं काय भूकच नाही. ह्यांनी बी नाही तर जेवायचं, मी बी नाही. मग काय आईन भाऊजी नान लेकर किती घास घास खायची ती. शिजलं का वांग ग? कसं टाकलं तिच्यात. दूध तापून नका गार व्हाय ठेवलं इथं पातेल्यात. पुन्हा गार झाल्यावर ना लक्षातच नाही, दूधच उकळून ठेवलं म्या. पोरासने आज दूध पाजले नाही, ती गार झाल्यावर पोरासने दूध पाजायची ती. पोरं भुका लागले ते म्हटल्यावर मग ध्यानात आलं, म्हणलं पोरासने दूधच पाजलं नाही त्यामुळे भुकेले ती. शिजलं का? आता भाकरी झाल्या का जेवायचं पाठदिशी पडायचं कटाळा आला येळभर आज. वारं नि जाण लवाय लागले त्या वारं कवार सुटलं या बाहेर. लाईट गेलती म्हणलं आता लाईट गेली आता काय करणार, अंधारचं काय सुधरत नाही, काय करायवी सुधरत नाही, कायच नाही. पोरं खेळते ती बाहेर. ती अनुजा एक अंकितालाच दमवती लय. माझ्या जवळ लय येत नाही, पण ते अंकितापाशी ती खेळत असती ना उभा राहून. मी बसलेली असती माझ्यापाशी कशाला येते, उभा राहिलेली असली त्याच्यापाशी जाते काकाला घेऊन फिरवायसाठी. आता इतकी ती दमवलं नाही आणि आता पळा येतोय खेळा येतोय आणि आता आता काकाला घे म्हणताय त्या दिदीला. लय आता बाई तिलाच मारतीन तिच्याच काकाला बसते अजून. ऊन येळभर तावलं ना आता इजान हिन चमकायला लागले तर वारं सुटलं, वारं सुटलं का काय नाही ढग मोहर जात या. पाऊस पडायची मग काय गॅरंटीच लागत नाही. वारं शांत असलं इजा चमकायला आबाळ काळं भंगार निघलं का गदमधून मग पाऊस तिथल्या तिथं पडतो. वारं सुटलं काय ढग मोहर पळतं या, कुठं पडतंय तर कुठं नाही. किती दिवसात ना त्या दिवशी जरा थोडासा पाऊस झाला, रान जरा वर झालं वरचं वरचं. आणि आता काय पाऊसच नाही. अजून एखादा पाऊस जरा चांगला झाला म्हणजे रानात बी शरडासनी हे खायला फुटतंय हिरवं मानतंय शरडासनी. शरड आमची तर किती दिवस झालं बांधून आहे ती.
थोडीशी खायला सोडली का मग पाय मोकळं हे होते. इथल्या इथं सोडतोय पाय मोकळं कराय बरं. शेवटी खायला नाही पाय मोकळं इकडे तिकडे सोडली का दना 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 पळते ती. जरा खायला झालं म्हणजे दात खरडत बसते ती, हिरवं झालं म्हणजे खायला. पाऊस बी औंदा कसा करतोय कुणाट, तळ्यातलं बी पाणी पाक तळाला गेलं या. उन्हाळा लय जाणवायला लागलाय औंदाच्या. जर वर्षानुवर्ष कसं उन्हाळा जास्त जाणवतोय पण कमी नाही. दरवर्षी वाटतं ह्या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा जास्त ऊन आहे बरं का, लय तावतंय बरं का, पण दरवर्षी त्याच्यापेक्षा जास्त अजून वाढतंय ऊन. लय दिवसात ना आज ऊन घेतलं, माती खाल्ली खाल्ली मी पहिल्यांदा दोन तीन पाट्या काढल्या. पुन्हा त्याला ह्यांनी जे उकराय चालू केलं, खरा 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 जमीनच उकारली. मी म्हणलं वाढलंच का काळ्या मातीचं उकरायला लागलाय. त्यांनी उकारलं ते खाली म्हणजे पांढऱ्या मातीचं पडदं लागलं. असं खरा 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 खुरप्यानं उकारलं का दोन वंजळी टाकूस तर ती बारकी पाटी भरायची, दोन वंजळी टाकूस तर पाटी भरायची. ती उकरायला मी भरून पाट्या पिशवीत टाकायला. पुन्हा काय झालं दोघाला बी उचलं ना ते ठिक. मग पुन्हा त्याला ह्यांनी गेलं गाडी घेऊन तिथं आलं त्या ठिक्यापाशी, आणि पुन्हा मग त्याच्यावर ठेवून तिथनं अडचणीतनं दगडातनं दगडातनं हळूहळू गाडी काढली. उचलच ना ठेकत तिथल्या तिथं गाडी ठेवाय उचलं ना. मग तिथं गाडी पत्र कवा जायचं, एक किलोमीटर लांब लावली होती गाडी झाडाखाली तिकडे लांब. पुन्हा तिथनं निघालून पुन्हा बायडा काकूकडं आलं. ते बी ताण लागली म्हणून आलो बरं का. काकू म्हणली न्या वांगी आहे ती गवारी आहे ती, आम्ही तोडू लागते म्हणली ना घेऊन जावा. शाला होती माझी मैत्रीण तेव्हा येत होती शाला, म्हणजे आमच्या आत्याला ती शाला आत्या आमच्या बारक्याच होत्या त्यांच्यापेक्षा वयानं, त्यामुळे ती म्हणायची माझ्याकडे येत होती जात होती, तुम्ही असं आलं गेला म्हणजे बरं वाटतं या. काय पटापटा पाणी पिलू लगेच पाच मिनिटं थांबा, ऊन बा पडलंय पाच मिनिटं थांबा करायला लागले. नाही म्हणलं घरी जिथल्या तिथं पडतं या जाऊ द्या. आलो पुन्हा तेवढ्या शेंगा नीट केल्या आईनं म्या. सकाळच्याला कालवणाला होतेल्या ना, तेवढी चार वांगी चिरली आणि त्याची आमटी केली. आता राहिलेली वांगी करायची उद्या परवा. सकाळच्या तर गवारीची आमटी करावी म्हणती रबरबीत चांगली लागते गवारीची आमटी. पोरासनी थोडीशी नाही तर मीठ लावून काढायची खाते ती पोरं बी. उन्हाळा दिसाचं का खायला पण दही दूध ताक खायसारखं, त्यामुळे लेकरासनी बी खाते ती ह्याच्या संग नाही त्याच्या संग, त्याच्या संग नाही ह्याच्या संग.
आता थोड्या दोन आता तिसरी भाकर आहे, अजून एक खायला चौथी करते आणि एक कुत्र्याला करते मोठी. चपाती आहे त्याच्यातलीच अर्धी अर्धी एक चपाती टाकायची त्या बारक्या कुत्र्याची. मोठ्याला एक भाकर लागते मोठं करायला. राखण करतंय घराचे कुत्रं म्हणलं भाकर म्हणलं का भुकायला लागलं बाहेर वरती. त्याला बी कळालं भुकल्याशिवाय आपल्याला भाकर टाकत नाही ती म्हणून. कुत्र्यासारखा इमानदार प्राणी कुठला सुद्धा नाही. प्राणी म्हणजे माणूस सुद्धा इमानदार नाही आजकाल. कुत्रं इमानदार आहे घराला, घराबरोबर इमानदार राहत असतं ते. तर माणूस राहतंय का इमानदार घरातल्या माणसांसोबत? स्वार्थ साधतंय घरातल्या घरात. माणसाला लय स्वार्थ, प्राण्याला काय नाही. भाकर मिळाली झालं ते घराची मालकाची राखण करत बसत. कुत्रं बरं माणसांपेक्षा, बरोबर आहे का नाही? उकाडतंय बी घरात मुलकाचं. हे घर असली उकाडले तर ह्याला नको काही करायला, ह्याच्यामुळं मातीला उन्हाच्या राखात गेलो. आणि आता जर एक पाऊस झालाय म्हणलं, अजून जर आपल्या नशिबानं झाला चांगला पाऊस तर तिकडं नालं बिलं ती वगळच होती. तुम्ही बघितलं खालच्या बाजूला लवानच होतं, तिथं जर पाणी आलं तर पुन्हा मग माती खांदून आणा येत नाही. आणि वलं झालं का माती वली ती पांढरी आहे का काळी आहे काय समजून येत नाही. वाळलेली माती असल्यावर जरा कळतं या कसली आहे माती. पुन्हा पाऊस बिऊस पडला तर मग पुन्हा कुठं जायचं. आता झालं जुनं सारवान आठ चार रोजात करायचं झालं या. आणि हे सारवान ह्याला एक येळ एका खोलीला एक येळ जातोय. ही संद बाहेर काढायचं, रॅकवरची भांडी, रॅक, ही पिठाची चुंबडी, काय कुटीला काय पिशव्या बिशव्या अडकवलेल्या फळ्या, त्या फळ्याच्या भरण्या, आणि मग हे मोकळं होतंय. मग भिताड सारवायची. एक दिव बेड आहे ती मधी सरकवायचा, एकदा इकडे घ्यायचा एकदा तिकडे घ्यायचा सारवताना. लय हाय ह्याचा उभा ह्याचा, तेव्हा मग होतंय निर्मळ. आणि ते सारवानाच्या ह्याच्या निमित्तानं घरातल्या जाळ्या आळ्या निघते, त्याला निमित्त असतंय फक्त. देवाचं हे हाय, अमुक करायचं आहे, देवाचं कार्य आहे, त्याला निर्मळच लागतं. पण त्यावेळेस कसं समजा घर स्वच्छ होतं, घरातली घाणघुण निघते कोपऱ्यातली, बरोबर आहे का नाही?